नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेत असतो. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो आणि तो तुम्हाला समजण्यासाठी तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेची 6 मतदारसंघ येतात. नाशिक जिल्ह्यात एकूण विधानसभेचे 15 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघांचा दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि 6 विधानसभा मतदारसंघ हे नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये नाशिक जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघाचा समावेश करण्यात आलेला होता. तर अशा प्रकारे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये नाशिक जिल्ह्यातील कळवण, येवला, दिंडोरी, नांदगाव, चांदवड आणि निफाड या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत मोठ्या प्रमाणावरती अनुसूचित जमातीची लोकसंख्या असल्या कारणाने हा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. आता 2019ला या लोकसभा मतदारसंघामधून भाजपच्या भारती पवार विजयी झाल्या होत्या. त्यांना 5,67,470 मते मिळाली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे धनराज महाले यांना 3,68,691 मते मिळाली होती. अशा प्रकारे 1,98,779 मताच्या फरकाने भारती पवार या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून 2019च्या निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. 2014ला भाजपचे या दिंडोरी मतदारसंघातून हरिश्चंद्र चव्हाण हे विजयी झाले होते आणि 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये हरिश्चंद्र चव्हाण यांच्या विरोधात भारती पवार ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीत होत्या, परंतु त्यांचा 2014ला पराभव झाला होता आणि 2019ला त्या विजयी झालेल्या आहेत.
या दोन उमेदवाराबरोबरच आणखी कम्युनिस्ट पार्टीचे जीवा गावित हे देखील या निवडणूक रिंगणामध्ये होते आणि त्यांनी जवळपास 1 लाख मते घेतली होती आणि या 1 लाख मताचं विभाजन या राष्ट्रवादी काँग्रेसला एक पराभवाचं कारण असल्याचं आपल्याला दिसून येते, कारण धनराज महाले आणि जीवा गावित यांच्यात मताचं विभाजन झालेलं दिसून येते आघाडीच्या. त्यामुळं या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मोठा फटका या मतदारसंघामधून बसलेला दिसून येतोय. आता या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील कळवण विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत नितीन पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. त्यानंतर येवला विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ विजयी झाले होते आणि नांदगाव मतदारसंघातून शिवसेनेचे सुहास कांदे विजयी झाले होते. दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नरहरी झिरवळ हे विजयी झाले होते. चांदवड मतदारसंघातून भाजपचे राहुल अहिरे हे विजयी झाले होते आणि निफाडमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप बनकर हे विजयी झाले होते. आता एकूणच या 6 विधानसभा मतदारसंघावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येते, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 उमेदवार 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. शिवसेनेचे 1 उमेदवार आहेत आणि भाजपचे चांदवडमधून राहुल अहिरे हे एकमेव आमदार सध्या आहेत. परंतु या 4 राष्ट्रवादीच्या आमदारांनी अजितदादा गटात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सुहास कांदे हे देखील शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटामध्ये असल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि भाजपचे तर हे युतीचेच आहेत, म्हणून या पूर्ण मतदारसंघावर युतीचं वर्चस्व आपल्याला दिसून येत आहे. परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये जसं जीवा गावित यांनी 1 लाखाच्या जवळपास मतं घेतली होती आणि मताचं विभाजन झालं होतं, आघाडीच्या उमेदवाराला त्याचा मोठा पराभवाला कारण ठरल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणून 2014 19 24च्या लोकसभा निवडणुकीमध्ये कम्युनिस्ट पक्षाची काय भूमिका असेल, कम्युनिस्ट पक्षाने जर उमेदवार दिला तर परत मतविभाजन होईल आणि युतीचा उमेदवार विजयी होईल.
भारती पवार ह्या सध्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत, आरोग्य खातं त्यांच्याकडे आहे आणि त्यांनी कुपोषणाविषयी किंवा आदिवासींच्या बालकांना आरोग्य सुविधा उपलब्ध करण्याविषयी काही कामं केलेली आहेत. परंतु या मतदारसंघातील कांदा उत्पादक शेतकरी, एकूणच चांदवड या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती कांदा उत्पादन घेतलं जातं आणि नाशिक कांद्या उत्पादनासाठीच ओळखला जातो. या कांदा निर्यातीवर अलीकडेच केंद्र शासनाने 40% निर्यात कर लावला होता आणि त्यानंतर पूर्णपणे कांदा निर्यात बंदी केली होती आणि त्याविरोधात शेतकऱ्यांचा मोठा आक्रोश या मतदारसंघातून दिसून येतो आणि नक्कीच 2024मध्ये याचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.